गुडघेदुखीचा त्रास आहे, पण मनात सतत भीती, मला Knee Replacement लागेल का? Knee Replacement झाल्यानंतर मला चालता येईल का? त्यात धोके किती असतात? असे असंख्य प्रश्न तुमच्या मनात पडत असतील. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे गुडघाबदल शस्त्रक्रिया म्हणजे Knee Replacement सर्जरीचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत, भीती काय असते, सक्सेस रेट किती असतो आणि रिकव्हरी प्रोसेस कशी असते. आणि शेवटी देणार आहे एक बोनस टिप, जी ऑपरेशन झाल्यानंतर रिकव्हरी प्रोसेस फास्ट करण्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरू शकते. नमस्कार, मी Doctor Subodh Solanke, ऑर्थोपेडिक आणि जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन, छत्रपती संभाजीनगर. मी शेकडो नी रिप्लेसमेंट्स केले आहेत. मला माझे रुग्ण विचारतात, डॉक्टर, Knee Replacement हा शेवटचा पर्याय आहे की काय? तर आज हा व्हिडिओ तुमचे सर्व संभ्रम दूर करेल. तर चला सुरू करूया. Knee Replacement Surgery कधी करावी? सर्वच प्रकारच्या गुडघेदुखीला ऑपरेशन लागत नाही. तर Knee Replacement Surgery करण्याचे काही इंडिकेशन्स असतात. गुडघेदुखीचा त्रास सततचा झालेला आहे, दैनंदिन जीवनातली कामं करण्यासाठी प्रचंड त्रास होतो, वय साधारणतः पन्नास ते पंचावन्नच्या वरील आहे, पायांना गुडघ्यांमधून बाक आलेला आहे, एक्सरे केला असता आतमधलं कार्टिलेज पूर्णपणे झिजून गेलं आहे असं डॉक्टर म्हणतात. सर्व प्रकारची औषधे, फिजिओथेरपी, वेट रिडक्शन टेक्निक्स करूनही त्रासामध्ये काही आराम पडत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये सहसा Knee Replacement सर्जरीची गरज पडते. Knee Replacement सर्जरीचे फायदे काय आहेत? सततच्या वेदनांपासून आराम मिळतो. दैनंदिन जीवनातली साधी साधी कामे जसं की चालणे, फिरायला जाणे, उठणे बसणे, जिना चढणे ही सुकर होऊन जातात. गुडघ्यांमधील बाक पूर्णपणे सरळ होऊन जातो, जेणेकरून शरीरातील इतर सांध्यांवर पडणारा अतिरिक्त ताण दुरावतो. जीवनशैली म्हणजेच क्वालिटी ऑफ लाईफ सुधारून जाते. सकाळी फिरायला जाणे तसेच वर्कआउट करणे सोपं होऊन गेल्यामुळे शुगर, बी पी, वजन तसेच कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये आणणे सुकर होऊन जाते. हाडातील ठिसूळपणा कमी होण्यासाठी मदत मिळते, स्नायू बळकावतात, जेणेकरून फिजिकल कॅपॅसिटीही वाढते. तर Knee Replacement सर्जरीमध्ये काही धोके आहेत काय? होय, कुठल्याही सर्जरीमध्ये थोडेसे रिस्क फॅक्टर्स असोसिएटेड असतात, जसे की संसर्ग म्हणजे इन्फेक्शन होणे किंवा Knee Replacement झाल्यानंतर थोडीशी स्टिफनेस, ताठरलेलापणा सांध्यांमध्ये जाणवणे, डीप वेन थ्रॉम्बोसिस किंवा रक्ताच्या गाठी होणे, अशा प्रकारचे काही साईड इफेक्ट्स जाणवू शकतात. पण अत्याधुनिक तंत्रज्ञान, हायली ट्रेंड आणि स्किल्ड सर्जन तसेच मॉडर्न लाँग लास्टिंग इम्प्लांट्स ह्यामुळे Knee Replacement सर्जरीमधील कॉम्प्लिकेशन्सचा रेट अतिशय तुरळक झालेला आहे. म्हणून Knee Replacement Surgery ही एक हायली सक्सेसफुल सर्जरी म्हणून कन्सिडर केली जाते, ज्याचा दहा वर्षाअखेरीस सर्व्हायवल रेट अठ्ठ्याण्णव दशांश पाच टक्क्यापर्यंत आहे. Knee Replacement झाल्यानंतर गुडघ्याची कार्यक्षमता कशी असते? Knee Replacement Surgery झाल्यानंतर रुग्णासाठी चालण्या फिरण्याची काही पाबंदी नसते. हवं तितकं स्वच्छंदपणे चालता फिरता येतं, हवा तितका जिना चढता उतरता येतो, तसेच लाईट जॉगिंग पण करता येतं. Knee Replacement झाल्यानंतरची रिकव्हरी प्रोसेस कशी असते?
तर ऑपरेशन झाल्यानंतर चोवीस तासाच्या आत पेशंटला चालवले जाते. तसेच अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासाच्या आतमध्ये पायऱ्या चढवण्या उतरवण्याची एक बेसिक प्रॅक्टिसही केली जाते. सुरुवातीचे चार ते सहा आठवडे फिजिओथेरपीची गरज भासते. ऑपरेशनपासून तीन ते चार महिने झाल्यानंतर पेशंटची चाल बघितली असता ओळखूही येत नाही की यांचं काही ऑपरेशन झालेलं असावं. आधुनिक तंत्रज्ञानामध्ये इम्प्लांट डेव्हलपमेंट एवढी पुढे गेलेली आहे की Knee Replacement नंतर गुडघ्यांचं आयुष्य सहजपणे तीस ते पस्तीस वर्ष वाढतं. आधुनिक जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीमध्ये रोबोटिक नी रिप्लेसमेंटचा काही रोल आहे का? तर Knee Replacement करत असताना रोबोच्या मदतीने लिगामेंट बॅलन्सिंग किंवा बोन सेक्शनसारख्या बारीक गोष्टींसाठी फाईन ट्युनिंग करणे अधिक सोपे जाते. पण रोबोटिक Knee Replacement ही कंपल्सरी नाही आहे. ज्या रुग्णांच्या गुडघ्यांमध्ये बाक म्हणजेच डिफॉर्मिटी खूप जास्त आहे, अशामध्ये खास करून रोबोटिक नी रिप्लेसमेंटची मदत मिळते. रोबोटिक Knee Replacement exactly काय असते, ती कशी केली जाते, त्याचे फायदे काय, हे अधिक जाणून घेण्यासाठी आपण आणखी एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Knee Replacement सर्जरीसाठी साधारणतः किती खर्च येतो? सिटी टू सिटी खर्चामध्ये थोडाफार बदल होतो. टियर टू सिटीजमध्ये साधारणतः ह्या ऑपरेशनसाठी दीड ते अडीच लाखापर्यंत खर्च जातो. आपण जर हेल्थ Insurance घेतला असेल तर त्यामध्येही याची मुभा असते. तसेच शासकीय योजनांमधून थोडीफार मदत मिळू शकते. Knee Replacement Surgery ही अतिशय कॉम्प्लिकेटेड प्रोसेस वाटत असली तरीही योग्य वेळी केली असता रुग्णासाठी एक नवं जीवनमान देते. तर आत्ता वळूया बोनस टिपकडे. Knee Replacement सर्जरीनंतर वजनामध्ये नियंत्रण आणि योग्य ती फिजिओथेरपी घेतली असता रुग्ण अतिशय ॲक्टिव्ह लाईफस्टाईल जगू शकतो. आपल्याला जर सततचा गुडघेदुखीचा त्रास असेल तर आजच आपल्या Knee Replacement सर्जनशी भेटून याबद्दल योग्य तो सल्ला घ्या. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक बटन दाबा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आरोग्यदायी पावले उचला. धन्यवाद.